नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. इकडे आता थंडी पडलेली आहे. आज दिवसभराचं इकडचं तापमान साडेपाच डिग्री सेल्सिअस ते तेरा डिग्री सेल्सिअस असं होतं. तुम्हाला मी बाहेरचं गवत झूम करून दाखवते आहे. गवतावरचे जे दवबिंदू होते त्याचासुद्धा बर्फ झालेला आहे. सगळीकडे पांढरा शुभ्र गालीचा पसरलेला आहे असं वाटत होतं. सकाळी आणि संध्याकाळी इकडे चांगलीच आता थंडी जाणवते आणि बाहेर पडताना जॅकेट घालावं लागतं. आज तिसरा गुरुवार. सकाळी आधी लवकर लक्ष्मी देवीचं व्रत केलं. मनोभावे शांततेत बसून देवीची छानपैकी पूजा केली, देवाची पूजा केली, नैवेद्य दाखवून आरती केली आणि तुम्हाला आज मेथ्याची भाजी कशी केली ते दाखवते आहे. आधीच मी दोन दिवस आधी एक मोठी वाटी मेथ्या भिजवून ठेवलेल्या होत्या पाण्यामध्ये आणि सुती कापडामध्ये मेथ्यानंतर बांधून ठेवल्या, त्याला छान मोड आले. या मेथ्यांची भाजी थंडीच्या दिवसात दोन तीन वेळा आवर्जून करते. कांदा बारीक चिरून घेतला, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता, मटार सगळं साहित्य घेतलं. त्यानंतर कढई गरम करून कढईमध्ये आधी तेल घातलं, त्यानंतर जिरे, मोहरी, हिंग घालून हिरव्या मिरच्या टाकल्या. परतल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घातला आणि कांदा घालून छान दहा ते बारा मिनटं कांदा लालसर परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा हळद, तिखट, धनेपूड टाकली आणि नंतर मटार टाकले आणि छान सगळीकडनं परतून घेतलं. परतून झाल्यानंतर त्यामध्ये मोड आलेल्या मेथ्या घातल्या आणि वरून चवीनुसार मीठ पेरलं आणि सगळी भाजी छान सगळीकडनं हलवून घेतली. ताटामध्ये पाणी ठेवून झाकण ठेवलं. छान भाजी दहा ते पंधरा मिनटं वाफवू दिली आणि ही भाजी खूप छान लागते. त्याच्यानंतर झाल्यावर त्यावर कोथिंबीर पेरली. ही भाजी पौष्टिकसुद्धा आहे. कांदा घालून ही भाजी केली तर ही अजिबात कडू लागत नाही आणि पित्तसुद्धा या भाजीने वाढत नाही. तुम्हीसुद्धा नक्की ही भाजी करून बघा. भाजी झाल्यानंतर गरम गरम जेवायला वाढलं. धन्यवाद.